मला सुद्धा काय नाही काय बोलायचं.
कधी उडवलेलं आहे?
रात्री उडवलं, रात्री झाले, रात्री झाले.
दादा,
मध्ये डिवायडर.
तर काय नेमकी कधी झाली ही घटना काय?
ही काल संध्याकाळी झाली रात्री. इथं डिवायडरवर प- पडला होता, तिकडून इकडे आणला होता.
कधी आलं लक्षात हे?
हे आत्ताच आले एक तासाभरापूर्वी लक्षात आले.
कुणी पाहिलं नेमकी?
एक अं, जाणाऱ्या शाळेतल्या पोरांनी पाहिलं, शाळेतल्या पोरांनीच पाहिलं जाता येताना.
कडक झाले ना?
आज साधारणतः आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी एक बिबट्या तीन चार वर्षाचा वयाचा असलेला मृत अवस्थेमध्ये या ठिकाणी बायपासच्या या ठिकाणी मेत्रेंच्या वावरांच्या इथे सापडला की तो एक रात्रीच उडवलेला असावा आणि त्याचा अंगाचा पूर्ण वास येत होता.
बायपास मेत्रे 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 पाटील मेत्रे पाटील
म्हणजे थोडक्यात की त्याचा चोवीस तासाच्या पुढे मृत्यू झालेला होता असं एकंदरीत त्याच्या वासावरनं.
शाळेतल्या
आणि शाळेतील मुली ज्या होत्या तर ते खेळताना त्यांनी ते पाहिला या ठिकाणी, तर मग त्यांनी सांगितलं आणि मग आता दहा तेहतीसला फोन करून आणि पोलीस यंत्रणेला फोन करून आणि पत्रकार बांधवांना फोन करून झालेली घटनेची माहिती देण्यात आली.
कॉलनीवर
अ, म- बिबट्याच्या अंगावर काही जखमा होत्या का?
नाही, जखमा काहीच नव्हत्या,
नाही,
जखमा काय आढळल्यात नाही.
अंतर्गत जखमावर अंतर्गत रक्तस्राव झाला
हा म्हणजे त्याला जो पण मार झालेला आहे तर तो
अंतर्गत.
इंटरनलच झालेला आहे सगळा, बाहेर कोणतेही खून नाही.
अंतर्गत आहे. हा
आता अ, कुठं नेला तो?
तो दहा तेहतीस आणि फॉरेस्टचे जे अधिकारी लोक आहेत तर त्यांच्या हवाली करण्यात आणि पोलीस यंत्रणेने त्यांच्या
ते घेऊन गेलेले.
पोलीस यंत्रणा
त्यांच्या देखरेखीखाली त्याची पूर्णपणे व्यवस्था लावली.
घेऊन
विल्हेवाट लावण्यासाठी.
एकच पर्याय आहे की काय होतंय, लहान मुलं श- शाळेतून घरी जातात येतात, रस्त्याने शेतकरी आपले जात असतात पाणी भरायला उसाला, की मानवहानी भरपूर होत आहे.
रात्रीची काम
त्याच्यावर प्रशासनाने काहीतरी कारवाई करून हे बिबट जे आहे ते कुठेतरी एका ठिकाणी नेऊन सोडावे, बिबट सफारी करून.
लय वाढली. आता बायपासला भरपूर लहान मुलं फिरत असतात, शाळेमध्ये येणारे जाणारे, त्यांना पण भीतीचे वातावरण होते.
आणि
त्याच्यामुळे त्यांनी काहीतरी
नसबंदीचा विषय आहे, मात्र तो अजून बासनातच आहे, कागदातच हरवलेला आहे.
कागदातच हरवलेला आहे. तो लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे ना आता यांनी.